दादा, तुम्ही जातीचं समीकरण नावावर काढता का? बाबासाहेब आंबेडकर कोणाला समजायचं नाही कोण आहे म्हणून. मग चपराशी काय म्हणत होते? मुंबईचा एक अधिकारी राजदरबारी आला परी जात कळेना. ओ मराठा नरेशा परी गुजराती देश, उलटीच बोली त्याचा उलटाच वेश. कुरबुरती सारे अधिकारी राजदरबारी आला परी जात कळेना. माझं नाव नाईक आहे. आता सांगा मी कोण होय? तुमचं होय की नाही? तिकडलंच होय रे हे, इकडलं नाही होय बेन. तिकडलं होय रे, नाईक आपल्यात राहते का? सुरू होते आमच्या कुरबुरी. अरे नाईक का आपल्यात राहते का? ते तिकडलं कुठलं तरी होय ते. गाणं म्हणते बाबासाहेबाचं. अरे नायकी होती माझ्या गावात, माझ्या बापाची. बाबासाहेब आंबेडकरांच्या समवेत माझे आजोबा त्यावेळेला बॉडीगार्ड म्हणून राहायचे असे सांगायचे माझे. मुंबईचा एक अधिकारी आला दरबारी, आला परी जात कळेना. हो मराठा नरेशा परी गुजराती देश त्याचा उलटाच वेश. कुरबुरती सारे अधिकारी राजदरबारी आला परी जात कळेना. काय करावं लागेल मला? मला जात ही नष्ट करावी लागेल बाबासाहेब म्हणतात. आणि अफकास बाबासाहेबांनी एक ग्रंथ लिहिला आणि हे जर पुस्तक तुम्ही जर वाचलं तर किमान 150 वेळा वाचावं लागते, एकदा समजत नाही. ॲनिहिलेशन कास्ट हे जे पुस्तक आहे बाबासाहेबांचं, 150 वेळा वाचावं लागते तर एखादं वाक्य समजते, नाही तर समजत नाही. भले भले त्याच्यात परेशान आहे त्या पुस्तकात. इतकी विद्वत्ता ते एका महामानवात होती आणि ते आम्हाला सहज दिलंय, घ्या, सगळं हातात दिलंय घ्या. आणि आपल्याला वाटते नोकरी काय आम्हाला लागली तशी काय फुकट लागली काय, आम्ही काय हुशार नव्हतो काय? अबे तू गावाच्या बाहेर होता रे, तू काय गावात होतास का? गावात नव्हता, तू गाव कुसाबाहेर होता आणि तिथून तुला उचलून आणण्याचं काम बाबासाहेबांनी सहज आणि सरळ केलं. बजाव ताली एक बाजूच, सहज केलं. घ्या, करा नोकरी. तुम्हाला एक मजा सांगू, तुमच्या गाडीवर जरी चक्र राहिलं दादा, तुमची गाडी आहे समजा फोर व्हीलर आहे, उत्तम दादाची गाडी आहे, त्याच्यावर चक्र आहे, मला माहिती आहे, घरावर चक्र आहे दादाच्या, गाडीवर चक्र जर असलं तर देश कोणा आपलं, गाडी कोणाची म्हणते सांगा बरं? कोणा कोणा जातीच्या लोकांची म्हणते गाडी? कोणत्या जातीच्या म्हणतात? जोराने बोला ना.
समजा गाडीवर चक्र आहे, गाडी कोणाची? बौद्धाची, बरोबर आहे? जोराडी म्हणा, गाडी जर असेल तर गाडी कोणाची? बौद्धाची. घरावर चक्र आहे, घर कोणाचं? दादा, घरावर चक्र आहे, घर कोणाचं म्हणतात? बौद्धाचं. जोराडी म्हणा तुम्ही पण, कोणाचं म्हणतात घर? बौद्धाचं. जोराडी म्हणा, घर कोणाचं? बौद्धाचं, बरोबर आहे? समजा तुमच्या टू व्हीलरवर चक्र आहे, टू व्हीलर कोणाची? जोराने म्हणा, कोणाची? बौद्धाची. देशाच्या तिरंग्यावर चक्र, देश कोणाचा? देश कोणाचा? देश कोणाचा? देश कोणाचा? देश कोणाचा? जात साऱ्या भूमीची, जात साऱ्या भूमीची, जात साऱ्या भूमीची, ही क्रांती भीमाची, ही क्रांती भीमाची, का तुला न कळावी? ही क्रांती भीमाची, का तुला न कळावी? ही क्रांती भीमाची, का तुला न कळावी? ओ क्रांतीसाठी आता चला ना, क्रांतीसाठी आता चला ना, कंबर कसावं, क्रांतीसाठी आता चला ना, कंबर कसावं, हे जाग असावं, हे जाग असावं, हे जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं, जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं, जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं.
वैजनाथ शरणप्पा वन्हाळीकर यांच्याकडून 200 रुपयाचा आशीर्वाद. पूर्णा आरीनगर यांच्याकडून 200 रुपयाचा आशीर्वाद.
दादांनी, प्रकाश दादांनी एक प्रसंग सांगितला होता शिवप्पाचा. पुढे शिवप्पाचं काय झालं ते लक्षात आलं तुमच्या? अरे पहिली जयंती काढण्याचं काम शिवप्पाने केलंय, लक्षात ठेवा मराठा समाज. पहिला शिवप्पाने जयंती सुरू केली बाबासाहेबांची. हा इतिहास आहे, हा आम्ही शोधला पाहिजे आणि आमच्या समोर आम्ही ठेवला पाहिजे. आम्ही जयंतीला कसं कसं करतो तुम्हालाच माहिती. आणि एखाद्याला जर म्हटलं, अरे तुझं आता आरक्षण चाललंय रे, तुझं शिक्षण चाललंय, तर काय करणार आहेस तू? तुझं संविधान जो धोक्यात आलेलं आहे, काय करणार आहेस? संविधान काट देंगे, मार देंगे.
अरे, हमारे बाप ने लिखा, हमारे खून में है म्हणजे संविधान. काय म्हणतात? आम्ही काय म्हणतो आपण? आमच्या खून में संविधान आहे. अरे, तुझ्या खून मध्ये डीएनए जर काढलं त्याच्यातलं तर काय काय निघते? तर हिरवं, पिवळं, निळं. जात साऱ्या भूमीची ही भिवून पडावी, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी? क्रांतीसाठी आता चला ना कंबर कसावं, हे जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं, हे जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं, जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं. आज वामन परी हे, आज वामन परी हे, का माघारी सरावं? आज वामन परी हे, का माघारी सरावं? आज वामन परी हे, का माघारी सरावं? या वाघाच्या पिलान, या वाघाच्या पिलान का उपाशी मरावं? या वाघाच्या पिलान का उपाशी मरावं? तुम्हाला उपाशी मारण्यासाठी त्यांच्याकडे षडयंत्र आहे, त्यांच्याकडे योजना आहे. तुम्हाला त्यांनी ट्विटर, फेसबुक, व्हॉट्सअप हे सर्व फुकट देऊन टाकलंय आणि तुम्हाला तुमच्या परिस्थितीची जाणीवच होऊ नये म्हणून सर्व पोरं असे कट्ट्यावर बसले राहतात. इकडला मेसेज तिकडे, गुड नाईट, गुड मॉर्निंग. घरी जिंदगीत कोणाला गुड मॉर्निंग म्हणणार नाही, घरी जिंदगीत कोणाला गुड नाईट म्हणणार नाही. झोपला का बाबू, गुड नाईट, झोप झोप, जिंदगीत म्हणणार नाही. पण त्याचा याला तिकडे मेसेज गुड नाईट, त्याचं मन असं भरून येते. एखादा मेसेज जर राहिला कोणाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा एखाद्या पुस्तकातला जर राहिला, तिकडलं कटआउट इकडे, इकडलं कटआउट तिकडे, तिकडलं तिकडे, खतम. व्हॉट्सअप विद्यापीठ झालंय आता, विद्यापीठ. अरे, या मोबाईलनं संसार मोडायची वेळ आली आता. पोराला जाणीव व्हायला लागली नाही शिक्षणाची, याच्यातच गुंग आहेत ते. काय चाललंय देशात काही पत्ता चालला नाही. इलेक्शन कुठं गेलं पत्ता नाही, नोकऱ्या कुठं गेल्या पत्ता नाही, तुमची जितके काही तुमच्या काय प्रायव्हेटायझेशन चाललंय त्याचा पत्ता नाही. फक्त आम्हाला आता तुमच्या शाळाही 65,000 बंद झाल्या दादा. मराठी शाळा 65,000 बंद झाल्या, त्याच्यातल्या 40,000 शाळा अदानीला देऊन टाकल्या, 15,000 शाळा टाटाला देऊन टाकल्या आणि बाकीच्या शाळा इकडे तिकडे देऊन टाकल्या. तुमचे लेकरं शिकू नये याचं षडयंत्र सुरू आहे. आणि मग हे षडयंत्र तुम्हाला थांबवायचं जर असेल तर काय करावं लागेल? तुम्हाला बंड करून उठावं लागेल. म्हणून बाबासाहेब म्हणतात, मला एक कोटेशन आठवते, अन्याय जर सहन करायचा जो करतो तर हा अन्याय जर तुम्ही जर सहन जर करत जर असाल तर आपण तेवढेच गुन्हेगार आहोत. त्यासाठी मायाव तुम्हाला या लेकरांना शिकवावं लागेल, याच्यावर संस्कार करावे लागतील. कारण उद्याच्या शाळा 1 लाख रुपये फी तुम्हाला पेड करावी लागेल. तुमच्याकडे आहेत का 1 लाख रुपये तुमच्या लेकराला शिक्षणासाठी? नाही. मग काय करावं लागेल तुम्हाला? यांच्या विरुद्ध तुम्हाला बंड करावं लागेल. आमच्या शाळा आमच्या मामाला पाहिजे, मराठी शाळा आम्हाला पाहिजे, इंग्रजी शाळेत असतो मालक, त्या शाळेत धड ABCD धड नसते, त्या शाळेत धड तुम्हाला गुड मॉर्निंग गुड नाईट याच्यापेक्षा दुसरं काही शिकवत नाही. Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth. हा हा, काय आहे याच्यात काहीच माहित नाही, काहीच माहित नाही, नुसतं negative. Johnny Johnny yes papa, eating sugar, खातं काय साखर नाही बाबा, टेलिंग नाही, बोलतं काय चांगला बोल बाबा, येस बाबा, ओपन your mouth. हा हा हा, काय झालं? कविता कविता पहिले कशा होत्या बघा तुम्ही, पहिलच्या कविता होत्या सरळ निगेटिव्ह कविता. आता ये रे ग सरी तुझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून. अरे कुठं गेलं वाहून ते पत्ता चाललं काय? काहीच नाही. याच्यासाठी जागा राहावं लागेल आम्हाला, याच्यासाठी आम्हाला शिकावं लागेल. आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्याला तो कुरकुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांना नेहमी एक प्रश्न पडायचा, रामजी बाबा ज्या ज्या वेळेला त्यांच्या समवेत बसायचे त्यावेळेला रामजी बाबांना बाबासाहेब म्हणायचे, बाबा तुम्ही माझ्या समवेत का बसताय? मी अभ्यास करतो, तुम्ही झोपा. त्यावेळेला बाबासाहेब ज्या ज्या वेळेला म्हणायचे त्यावेळेला रामजी बाबा म्हणतात, भिवा तुला जे जे प्रश्न पडतात त्या प्रश्नाचं उत्तर तुला जर पाहिजे जर असेल तर तुला वाचावं लागेल. ज्या ज्या वेळेला तुला प्रश्न पडतात त्याचं उत्तर जर शोधायचं असेल तर तुला वाचावं लागेल, आणि तुला वाचावं जर लागत असेल तर मला तुझ्या समवेत जागावं लागेल, तुझ्या समवेत जागावं लागेल, तुझ्या समवेत जागावं लागेल. आज वामन परी हे का माघारी सराव. हे महाराष्ट्रभर गाणं गाजतंय माझं सध्या. ह्या वाघाच्या पिलान तुम्हाला उपाशी मारण्यासाठी त्यांच्याकडे षडयंत्र आहे. ह्या वाघाच्या पिलान का उपाशी मराव, हो पिळवणुकीच्या फासानमंदी आता न फसाव, पिळवणुकीच्या फासानमंदी आता न फसाव. हे जाग असावं, हे जाग असावं, मी जाग असावं म्हणा म्हणा, तुम्ही म्हणायचं भीमाचं पिल्लू जाग असावं. ठीक आहे, तुम्हाला म्हणायचं आहे माझ्या समवेत, माझ्यासोबत म्हणायचं आहे तुम्हाला, हे जाग असावं, भीमाचं पिल्लू जाग असावं, हे जाग असावं, जाग जाग असावं, भीमाचं पिल्लू जाग असावं. हे जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं. ओ पुढारताना आज कुणाच्या मागं नसावं, पुढारताना आज कुणाच्या मागं नसावं. जाग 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 असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं, जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं. जाग असावं, हे जाग असावं, हे जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं, जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं. हो पुढारताना आज कुणाच्या माग नसावं, पुढारताना आज कुणाच्या. जयंतीला दुसरा कुठलाच पैसा घेतला नाही. देवराव दादा, बरोबर आहे ना? कुठूनच पैसा घेतला नाही. हे जाग एकदा देवराव दादासाठी आणि उत्तम दादासाठी, या सर्व टीमसाठी आपण टाळ्या वाजवूया प्रकाश दादासाठी. हे स्वाभिमानी जयंती, इसको बोलते दम है हम में भी कुछ भी, क्योंकि भीम के नाम पर कुर्बान है बच्चा बच्चा, भीम के नाम पर कुर्बान है बच्चा बच्चा. पियांश जी, अच्छे को अच्छा और शैतान है मेरे भीम का बच्चा बच्चा. जाओ मेरे भीम की नगरी में, तेरे मौत का सामान है मेरे भीम का बच्चा बच्चा. आज वामन परी हे कामाखारी सराव, या वाघाच्या पिलान का उपाशी मराव? हो पिळवणुकीच्या फासान मंदी आता न फसाव, पिळवणुकीच्या फासान मंदी आता न फसाव. जाग असाव, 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 भीमाचं पिल्लू जाग असाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव.
या ठिकाणी स्मृतिशेष आरोही गौतम लोखंडे यांच्याकडून 100 रुपयाचा आशीर्वाद.